अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिंदू धर्मात गायीची सेवा का करतात आणि गायीची सेवा करण्यामुळे काय फायदे होतात. हिंदू धर्मात गाईला माता मानले जाते. गाईला गौमाता देखील मानतात. गाय ही खूप पवित्र असते. ज्या घरात गाई असते तेथे वास्तुदोष नसतात आणि जरीही वास्तुदोष असतील तरीही आपोआप कमी होतात. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. रोज गायीचे पूजन केल्यास तेहतीस कोटी देवांचे पूजन केल्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत गायीचे पूजन का करावे, गायीचे पूजन केल्याने काय फायदे होतात. जी व्यक्ती रोज गायीची पूजा करते त्या व्यक्तीवर सर्व देवांची कृपा असते. जे लोक गायीची पूजा करतात त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. तुम्ही तुमच्या घरी गाय नसेल तर शेजारी तसेच मंदिरांमध्ये देखील गाय बघायला मिळते. ते तो तेथे तुम्ही गायीला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घाला. तसेच रोज गायीची पूजा करा. पूजा करणं रोज जमत नसेल तर चपाती किंवा भाकरी गायला अवश्य खायला द्या. त्यामुळे ही सेवा नकळत तुमच्याकडून घडेल. भाकरी किंवा चपातीचा नैवेद्य देखील सर्व देवांपर्यंत पोहोचेल. गायीचे पालन केल्यास पुण्य मिळते. तुमचे तसेच तुमच्या कुटुंबाचे कल्याणच होईल, तुमचे संरक्षण होईल. गायीची सेवा केल्यामुळे कोणतीच कमी पडणार नाही व तुमच्या पदरी पुण्य पडेल. एखाद्या गुरुवार म्हणजे प्रत्येक गुरुवारी भाकरी सोबत गूळ खायला द्या. गूळ किंवा भाकरी चारताना उभ्या असलेल्या गाईला न चारता बसलेल्या गाईला चारा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही चपाती बनवत असताना त्यात थोडी कणकीमध्ये थोडी हळद आणि गूळ टाका. तसेच त्यामध्ये डाळ देखील टाका आणि त्याची चपाती बनवा. ही चपाती गौमातेला खायला द्या. यामुळे तुमच्या नशिबात नसेल ते देखील तुमच्याकडे येईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. अशा प्रकारे तुम्ही गायीची सेवा करा व इतरांना देखील गोमातेची सेवा करण्यास प्रोत्साहन द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.